एकोणतीस मार्चला सकाळी आमचं विमान दिल्ली परिसर पार करत असताना आकाशात पांढऱ्या शुभ्र ढगांची सुंदर विलोभनीय गादी पसरली होती. पुढं शुभ्र ढग विरळ होत त्याचे पुंजके दिसायला लागले. नंतर आकाशात काळोख जाणवायला लागला. आभाळात मळभ भरून आले होते. श्रीनगरमध्ये लँड होताना पाऊस होत असल्याचे जाणवले. श्रीनगरमध्ये हॉटेलवर पोहोचल्यावर पावसामुळे आपली ट्यूलिप गार्डनची ट्रिप होऊ शकणार नाही अशी चर्चा ऐकायला मिळाली. पण दुपारनंतर पाऊस थांबला आणि चार वाजता आम्ही ट्यूलिप गार्डनला येऊन पोहोचलो. ट्यूलिप गार्डनमध्ये प्रवेश केल्यानंतरचे पुढचे तीन तास म्हणजे फुलांच्या सानिध्यात मंतरलेला सुंदर अनुभव होता. नमस्कार, मी अपर्णा तुमच्यासोबत शेअर करत आहे श्रीनगरमधील ट्यूलिप गार्डनची सुंदर सहल. पावसाळी वातावरण आणि टुरिझम सीझनची सुरुवात असल्याने फारशी गर्दी नव्हती. पावसामुळे भिजलेला आसमंत एक वेगळाच अनुभव देत होता. वाऱ्याच्या तालावर डोलणारे ट्युलिप्सचे ताटवे हे वेड लावणारे दृश्य होते. भोवतालच्या डोंगर रांगावर विहरणारे ढग हे विलोभनीय दृश्य पाहताना भान हरपत होते. एंट्री गेट जवळच्या नर्सरीमधल्या विविध फुलांच्या दर्शनाने मन प्रसन्न झाले. काही ट्युलिप्स अजून फुलायचे होते, काही रोपटी अजून तरारत होती. ट्यूलिप गार्डन श्रीनगर, आशिया खंडातले सर्वात मोठे ट्यूलिप गार्डन. ऑफिशियल नाव Indira Gandhi memorial tulip garden. या ट्यूलिप गार्डनची माहिती मोठी रंजक आहे. भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी जेव्हा काश्मीरला भेट दिली होती तेव्हा या आपल्या सुंदर स्वर्गतुल्य काश्मीरमध्ये एखादं छानसं ट्यूलिप गार्डन असायला काय हरकत आहे असे उद्गार काढले होते. याला अनुसरूनच काश्मीरच्या पुष्प उद्यान विभागाने सिराजबाग फ्लोरिकल्चर सेंटरची मॉडेल म्हणून आखणी सुरू केली. काश्मीर खोऱ्यातील पर्यटनाला चालना देणे हा त्याचा उद्देश होता. हे फ्लोरिकल्चर सेंटर विकसित करताना जम्मू काश्मीरचे तत्कालीन मुख्यमंत्री गुलाम नबी आझाद यांनी पुढाकार घेऊन वेळोवेळी मार्गदर्शन करून हे उद्यान पूर्ण करण्यासाठी सिंहाचा वाटा उचलला. हे सिराजबाग मॉडेल फ्लोरिकल्चर सेंटर दोन हजार सात मध्ये पर्यटकांना खुले करण्यात आले आणि Indira Gandhi memorial tulip garden या नावाने लोकार्पण करण्यात आले. या भव्य उद्यानाची रचना झबरवान डोंगर रांगांच्या पायथ्याला उतरत्या सात पातळीवर केलेली आहे. चौऱ्याहत्तर एकरशी मोठी व्याप्ती असणारे उद्यान पर्यटकांना मोहून टाकते. पंच्याहत्तर प्रकारची ट्युलिप, यातील काही प्रजाती खास हॉलंडवरून मागवण्यात आल्या. ट्युलिप व्यतिरिक्त येथे शेहेचाळीस प्रकारची फुले आहेत.
ज्यात हायसिंथ, डेफोडिल्स आणि रॅनन्क्युलस इत्यादी फुलांचा समावेश आहे. हे सुद्धा हॉलंडहून आणले गेले होते. विविध रंगांचे ट्युलिप्स ॲम्स्टरडॅमच्या केकेनहाफच्या गार्डनमधून आणले गेले. येथून दल लेकचे दृश्य अतिशय सुंदर दिसते. दोन हजार तेवीस साली या सुंदर आणि भव्य ट्युलिप गार्डनचा लंडन येथील वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये समावेश करून विशेष गौरव करण्यात आला. वसंत ऋतूची चाहूल लागताना म्हणजे मार्च महिन्यात ट्युलिपच्या कळ्या उमलण्यास सुरुवात होते. त्यानंतर सुरुवात होते ट्युलिपची पूर्ण फुलण्याची. मार्चचा शेवटचा आठवडा ते एप्रिलचे दोन तीन आठवडे असा हा पूर्ण बहर टिकतो. सर्व ट्युलिप पूर्ण फुलल्यानंतरचे अद्भुत दृश्य पाहण्यासाठी स्थानिकांची आणि पर्यटकांची प्रचंड झुंबड उडते. दरवर्षी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात काश्मीरच्या पर्यटन विभागातर्फे जगत प्रसिद्ध असा ट्युलिप फेस्टिवल आयोजित केला जातो. संध्याकाळचे सात वाजत आले तेव्हा विविध कारंजी आणि रोषणाई सुद्धा सुरू करण्यात आली. हे दृश्य खूपच नयनरम्य होते. स्काय टुरिझम पुणेतर्फे आयोजित काश्मीर सहलीला आम्ही दहा जण आलो होतो. म्हणजे मी, अपर्णा आणि माझ्या मैत्रिणी संजीवनी, मृदुला, जयश्री, स्वाती, मीना, सुनीता, सोबत सागरदादा आणि भाग्येश हे पण होते. आमच्या या सुंदर सहलीची सांगता काश्मीर स्पेशल केहवा चहाने झाली. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आवर्जून करा. धन्यवाद.